महिन्यांपूर्वी लड्डू मुत्या या नावाने इंटरनेटवर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. चालू पंख्याला हाताने थांबवणाऱ्या त्यांच्या चमत्कारांनी लोकांना हैराण केलं होतं. पण आता या कथेचा दुसरा थरारक अध्याय समोर आलाय. यावेळी एक महिला आणि तिचं धाडसी पाऊल. व्हायरल व्हिडिओची सुरुवात एका साध्या दृश्याने होते. बिछान्यावर उभी असलेली महिला, तिची नजर तेजाने फिरणाऱ्या पंख्यावर खिळलेली. प्रेक्षक विचार करतात, ही नक्की करणार तरी काय? पण पुढच्याच क्षणी, अगदी क्षणभरात, ती एक असा धाडसी स्टंट करते की पाहणाऱ्यांचा श्वासच अडकतो. ती महिला वाकते आणि चालू पंख्याच्या ब्लेडकडे झेप घेते, थेट आपल्या तोंडाने. आणि पाहता पाहता एका झटक्यात फिरणारा पंखा थांबतो, तीही कसलीही भीती न दाखवता. ते पाहून सर्वांचं तोंड उघडच राहतं. हा धक्कादायक व्हिडिओ इंस्टाग्रामवर अड्डव्या या अकाउंटवरून शेअर झाला आहे. कॅप्शनमध्ये दमदार ओळ, जर महिलांना हवे असेल तर त्या काहीही करू शकतात, बस एकच वाक्य आणि सगळं इंटरनेट फिदा झालं. यावर नेटकऱ्यांनी भन्नाट कमेंट्स केल्या. दीदीने रिव्हर्स गिअर टाकलाय का? पंखाही म्हणाला, आई ग, हे तर जादू नाही, दिव्य आहे. आज लाखो लोक हा थरारक व्हिडिओ बघत आहेत, हसत आहेत आणि पुन्हा पुन्हा पाहत आहेत, कारण असे दृश्य रोज रोज पाहायला मिळत नाही ना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एस ए ब्रो स्टाईल चॅनेलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा.